मीन राशी तुमच्या पूर्वजांचे पाप तुम्हाला भोगावेच लागणार, शनीचा कठोर न्याय सुरू, आता काय होणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी ही राशीचक्रातील शेवटची रास असल्यामुळे तिला समाप्तीची आणि नव्या सुरुवातीची रास असे म्हटले जाते. या राशीवर नेहमीच आध्यात्मिक ऊर्जेचा, गूढतेचा आणि पिढ्यानपिढ्यांच्या कर्मांचा प्रभाव अधिक प्रमाणात जाणवतो. दोन हजार पंचवीसच्या काळात जेव्हा शनिदेव आपला दारात न्यायालय भरतात, तेव्हा मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ फक्त वर्तमान काळाचा नसून भूतकाळ व भविष्याचा संगम ठरणार आहे. शनीचे न्यायालय हे सामान्य न्यायालय नसते. इथे ना वकील ना अपील ना दया दाखवली जाते. येथे फक्त एकच गोष्ट महत्त्वाची असते, कर्मांचा हिशोब. जसे पूर्वजांनी काही अधर्म केले असेल, कोणाचा हक्क खाल्ला असेल, आई वडील, स्त्रिया किंवा दुर्बलांचा शाप मिळवला असेल, तर तो शाप वंशांवरही आपला प्रभाव टाकतो. या न्यायालयात शनी त्या सगळ्या अधुरी राहिलेल्या पापांचा आणि शापांचा हिशोब मागतो. मीन राशीचे लोक या काळात असे अनुभवू लागतील की जणू त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक पान शनी उघडून वाचत आहे. अचानक निर्माण होणाऱ्या संकटांचे मूळ समजणार नाही, पण खरी कारणे असतील पूर्वजांचे पाप, दुर्लक्षित केलेली श्राद्धकर्मे आणि केलेले अन्याय. हा काळ म्हणजे एक गूढ यात्रा आहे, जिथे भूतकाळातील सावल्या वर्तमानावर परिणाम करून भविष्य बदलतात. एक, शनीचे न्यायालय म्हणजे काय? शनिदेवाला कर्मफळदाता मानले जाते. तो कोणालाही अन्याय करत नाही, पण ज्याने जे पेरले आहे तेच फळ त्याला शनीच्या दरबारात मिळते. मीन राशीसाठी शनी बाराव्या घरातून प्रथम घरात प्रवेश करताना न्यायालय उघडतो. या न्यायालयात एक, भूतकाळातील चुकीच्या कृती, दोन, पूर्वजांनी केलेली पापं किंवा अधुरी राहिलेली कर्म, तीन, दुर्लक्षित धर्मकृत्य हे सर्व शनी समोर आणतो आणि शिक्षाफळ ठरवतो. दोन, पूर्वजांचा शाप परत का येतो? मीन राशीच्या नशिबात हा काळ विशेष धोक्याचा आहे, कारण एक, पितृदोष जागृत होणे. जर कोणाच्या कुलात श्राद्ध, पितृपूजा किंवा दानधर्म दुर्लक्षित झाला असेल तर शनी त्याचा परिणाम वंशांवर टाकतो. दोन, अन्यायाने मिळवलेली संपत्ती. जर पूर्वजांनी कोणाचा हक्क खाल्ला असेल, जमीन जुमला बेकायदेशीर घेतला असेल, तर तो शाप वंशात परत येतो. तीन, स्त्रीवर्गावर अन्याय. आई, बहीण, पत्नी किंवा कन्याच्या डोळ्यातून वाहिलेला अश्रू पिढ्यानपिढ्या शापासारखा साथ देतो. चार, अधुरी वचने. पूर्वजांनी दिलेली पण न पाळलेली वचने ही देखील शापारूपाने वंशाला त्रास देतात. चार, कोणते गोष्टी भोगाव्याच लागणार? मीन राशीच्या व्यक्तींना या काळात काही कठीण अनुभव टाळता येणार नाहीत. एक, कौटुंबिक तणाव. घरातील लहान सहान कारणावरून वाद, गैरसमज, मनस्ताप वाढेल. दोन, आर्थिक संकट. अचानक खर्च, उधारी परत मागणे, जुने कर्ज डोक्यावर येणे. तीन, आरोग्य समस्या. पाय, गुडघे, हाडं, डोळ्यांचे विकार, मानसिक तणाव. चार, कायदेशीर अडचणी. जुने वाद, जमीन जुमल्याचे खटले, शासकीय कारवाई.
पाच. संपत्तीवर वाद, भावंडात जमीन वाटपाचा गोंधळ, हक्कासाठी वाद. सहा. विवाह संबंध ताण, जोडीदाराशी पटत नसणे, कौटुंबिक नाराजी. सात. पूर्वजांच्या चुका परत समोर येणे, उदाहरणार्थ कोणाच्या हक्कावर कब्जा केलेली जमीन सोडावी लागणे. आठ. मानसिक दडपण, नको असलेल्या आठवणी, अपराधीपणाची भावना त्रास देईल. नऊ. याचा अर्थ असा की मीन राशीच्या लोकांना जे काही कठीण प्रसंग येतील ते शिक्षा नसून एक दैवी शुद्धीकरण प्रक्रिया आहे. हे समजून घेतलं तर संकटांमध्येही दैवी कृपेचा अनुभव घेता येईल. सहा. शुभ उपाय. मीन राशीवरील शनीच्या न्यायालयाचा भार कमी करण्यासाठी, पूर्वजांचा शाप शमवण्यासाठी आणि कर्मदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी खालील उपाय प्रभावी ठरतात. एक. पितृतर्पण व श्राद्धकर्म. एक. दरवर्षी पितृपक्षात तर्पण व श्राद्धकर्म जरूर करा. दोन. अमावस्येला पितरांसाठी तिळे तर्पण आणि अन्नदान करा. तीन. पाण्यात काळे तीळ, कुश व अक्षता टाकून पितरांना अर्पण करा. चार. यामुळे पूर्वजांचा राग शांत होऊन आशीर्वाद मिळतो. दोन. शनिवारचे विशेष उपाय. एक. शनिवारी काळा उडीद, काळे तीळ, लोखंड, तेल यांचे दान करा. दोन. शनी मंदिरात किंवा पिंपळाखाली दिवा लावा. तीन. शनिस्तोत्र, दशरथकृत शनिस्तोत्र अथवा शनी गायत्री मंत्र जपा. चार. यामुळे शनीचा कोप कमी होतो आणि न्याय नरम होतो. तीन. पिंपळ व वडवृक्षपूजन. एक. शनिवारी किंवा अमावस्येला पिंपळ वृक्षाला जल अर्पण करा आणि सात प्रदक्षिणा घाला. दोन. वड आणि पिंपळ या वृक्षांमध्ये पितरांचे आणि देवांचे वास मानले जातात. तीन. यातून पितृदोष शमवतो आणि घरात शांती येते. चार. हनुमान उपासना. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालिसा पठण करा. दोन. मंदिरात नारळ, लाल फूल आणि गुळ चणे अर्पण करा. तीन. हनुमान हे शनीचे सर्वात मोठे कृपादाता आहेत. पाच. दानधर्म आणि सेवा. एक. गरीब, अनाथ, अपंग, वृद्ध, विधवा यांना अन्न, वस्त्र, औषध, शिक्षण सहाय्य द्या. दोन. गुरुवारच्या दिवशी अन्नदान आणि गुरुभक्ती करा. यामुळे शनी नरम होतो आणि पितरांचाही आशीर्वाद मिळतो. सहा. घरातील मोठ्यांचा आदर करा. एक. आई वडील, आजी आजोबा, घरातील ज्येष्ठ व्यक्ती यांचा अपमान करू नका. एक. त्यांचे आशीर्वाद हेच पूर्वजांचा शाप टाळण्याची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. एक. आईवडील, आजी आजोबा, घरातील ज्येष्ठ व्यक्ती यांचा अपमान करू नका. त्यांचे आशीर्वाद हेच पूर्वजांचा शाप टाळण्याची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. सात. धर्मकृत्य आणि जप. एक. मोम शन शनेश्चराय नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा. गंगाजलाने स्नान करून शनिवारी शनीला तेल अर्पण करा. यामुळे शनीचे कठोर न्याय सुसह्य होतात.
मीन राशीचा हा काळ खरोखरच एक कर्मन्यायाचा अध्याय आहे. शनिदेवांच्या न्यायालयात कोणीही सुटत नाही, ना राजा, ना गरीब, ना भूतकाळातील पूर्वज. प्रत्येकाच्या कृतींची नोंद त्यांच्या दिवाणखान्यात आधीपासून आहे. म्हणूनच मीन राशीच्या लोकांना या काळात असे वाटेल की जणू आपल्याविरुद्ध एक अदृश्य खटला सुरू आहे. पूर्वजांच्या पापांचा भार, दुर्लक्षित श्राद्ध, आईवडिलांचे दुःख, स्त्रियांचे अश्रू, जमीन जुमल्याचे अन्याय हे सर्व या न्यायालयात पुरावे म्हणून मांडले जातील आणि त्याचा परिणाम म्हणजे आजच्या पिढीला भोगावे लागणारे संकट. पण यामध्ये एक दैवी संदेश दडलेला आहे. शनी फक्त शिक्षा देण्यासाठी येत नाही, तर शुद्धीकरणासाठी येतो. हा काळ म्हणजे एक दार आहे, जिथून तुम्ही भूतकाळाच्या पापांचा भार हलका करून पुढील पिढ्यांसाठी नवी दिशा निर्माण करू शकता. पूर्वजांना शांती देणे, श्राद्धकर्म व दानधर्म करणे हे फक्त कर्तव्य नाही, तर पिढ्यानपिढ्या अडकलेल्या आत्म्यांची मुक्तता करण्याची संधी आहे. मीन राशीच्या लोकांनी लक्षात ठेवावे की संकटांचा काळ हा ब्रह्मदेवाचा कोप नसून त्याची गुप्त कृपा आहे. कारण शनिदेव जेव्हा न्यायालय भरतो तेव्हा त्यानंतर एक नवा अध्याय सुरू होतो, जिथे सत्य, धर्म आणि शुद्ध आत्म्याला मुक्ती मिळते. म्हणून हा काळ भीतीचा नसून आत्मचिंतनाचा, कर्मसंतुलनाचा आणि पिढ्यांना मुक्त करण्याचा आहे. संयम, श्रद्धा आणि योग्य उपायांच्या बळावर मीन राशीचे माणसे या काळातून बाहेर पडतीलच आणि जेव्हा हा काळ संपेल तेव्हा ते अधिक मजबूत, अधिक शुद्ध आणि आध्यात्मिकदृष्ट्या उंचावलेले असतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.